बघू शकता इकडे छत्रपती शिवाजी महाराज तलवार देताना आई तुळजा भवानी आणि इकडे ते इच्छा मागायची असते. तर ज्योत्स्ना आहे. काय माहित नाही कसं आहे. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहेत तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर आज आम्ही चाललेलो आहे तुळजापूरला. तर जेजुरीला पण जायचं आहे. तर पहिला तुळजापूरला जायचं आहे, देवांचं हे करायचं आहे. तर आता अभिषेक घालायचं आहे तुळजापूरला जाऊन आज. तर तुम्ही बघू शकता इकडे बॅगा रिक्षात भरलेल्या आहेत पूर्ण. तर आता बस आहेत, दोन बस आहेत नेटकऱ्यावर, तिकडनं जायचं आहे. आता घरातली पूर्ण फॅमिली आहे. तर भोईर कुटुंब पूर्ण चाललेलं आहे. आणि या साईडला कालू बिलू बघू शकता तुम्ही, रेडी आहेत. तर आम्ही आता निघू इकडनं. आता आम्ही चालत चाललेलो आहे, इकडे बघू शकता तुम्ही. तर चला आता तुम्ही बघू शकता दोन बस आलेले आहेत इकडे. आणि इकडे बॅग घेऊन तुम्ही जाता वेळेस सुकेट ती. तर चला बसमध्ये बघूया पूर्ण. सो या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण फॅमिली बसलेली आहे इकडे. आणि या साईडला पाठीमागचा आमचा सीट बुक झालेला आहे. हे हा सूट आहे, सूट आहे, थोडी जागा आहे. साईडला तुम्ही बघू शकता जेवायला घेतलेलं आहे फॅमिली वाईज. प्रत्येकाने प्रत्येकाकडे सेपरेट सेपरेट. आता जरा घरचे डबे आणलेत, त्यामुळे सेपरेट सेपरेट जेवायला बसलेले आहेत. तर नंतर मटण होईल तेव्हा एकत्र बसू. चला जेवण करून घेतो. हे आपलं बस इकडे आहेत. हे आंबा आहे, हा ऊस आहे, हा नारळ आहे, हा काय हे झाड आहेत. चला जेवण करून घेतो.
सो गाईज, आम्ही आता पोहोचलेलो आहे. कुठे रे?
महाबळेश्वरला.
कोण आहे? तुझे पप्पा आलेत का मम्मी?
मम्मी पप्पा आले.
अच्छा.
दादा पण आले.
सॉरी, आम्ही तुळजापूरला आलेलो आहे आणि या साईडला तुम्ही बघू शकता, हमारे साथ है जीत और इधर के पब्लिक अभी तुळजापुर में पहुंच गए हैं और अभी इधर से आएगा हमारा पार्किंग.
कुठला हिंदी आवरा मोठा.
आता पार्किंगला गाडी लावू आणि खूपच वेळा झोपलाय पब्लिकसाठी. पूर्ण पब्लिक झोपलेलं आहे भरपूर वेळा.
अर्धी अर्धी हिंदी, अर्धी मराठी.
आणि बरंच काही खाला या त्या अलतार पसार सगळा खाऊन मोकट झालेला आहे. आणि गाईज, काय बोलणार, आम्हाला जे चालत नाही त्या गोष्टी आम्हाला आता इथे समोर दिसत आहे.
भारतीय राष्ट्र
तुम्हाला दाखवतो त्या गोष्टी आम्हाला चालत नाही. इकडे आहे, बघू शकता, हे आम्हाला चालत नाही. आम्ही त्यांचं नाव पण नाही घेत.
शी शी शी.
शी आहे ना?
नावा तरी काय
नाव कोणी घेतले? नाव कोणी घेतले?
कोणी नाव घेतले?
सो चला, ए जेवशील का नाही?
हा.
जेवशील का नाही?
जेवायला दे ना भाई, सोय केले ना मग जेवीन.
जेवशील?
मग.
सोय केल्या जेवशील?
मग जेवायला चल्याव ना.
तुला खाला ना सकाळपासून. आणि आमचा दुसरा एक आहे टकले हलवान, टकले हलवान, हे टकले हलवान, टकले हलवान.
गणपत गणपत गाव.
सकाळपासून नुसता खत झाले तो, काहीच त्यांनी सोडला नाही.
आंबाचा गाड्या
काही घाला
बाटा बिना चोरी.
साप काही तोडफोड केले त्यांनी, रच्चे पण तोडफोड करील वाटतं.
दात बिना दुखत चालू.
चल बघूया आता काय आहे पुढे प्रोसेस. अभिषेक घालायचा आहे वाटतं. कधी आता आहे का कधी येते मला काहीच अजून टाइम टेबल नाही. बघूया पुढे कसं काय होतंय. आता इकडनं आम्ही चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता स्टॉल्स लागले आहेत तिकडे आणि ओटी भरायचे सामान पण आहेत. आणि या साईडला प्रिन्स आहे, बरे ना? चला तर अजून इथून थोडा लांब आहे, पुढे जाऊन बघूया. सो गाईज, आता इकडनं एंट्री आहे खालून. कुठे जाता रे मला काही समजू नाही. हे कुठं रे? बघूया. तुम्ही बघू शकता श्री सिद्धिविनायक उजव्या सोंड्याचा गणपती. आणि अजून आपल्या तिकडे जायचं.
हो, भरपूर लाईन आहे इकडे, बघू शकता. अजून तिकडे त्या ताईच्या अंगात आलेला आहे. बघूया तिकडे काय आता पुढे चालू आहे. तर काय तुम्ही बघू शकता पूर्ण मंदिर. तर गाईज, 15 मिनिटात दर्शन झाला आणि थोडीशी क्लिप काढलेली आहे. सत्कारने गोंगाट घातला, त्यामुळे फोन अर्ध्यात का लगेच खिशात घातला. काय करणार, आपलाच माणूस गद्दार. यांनी काय केला होता? व्हिडिओ काय होता ना तिथं, बघ म्हणते ई करते <laughs> बैल झाला.
बंद कर ना, बंद कर ना.
हा? मंदिरात व्यवस्था पण भारी होती, एकदम कूल कूल थंडा थंडा वाटत होता. एसी बिसे लावलेले होते. अशीच जरा सेवा पाहिजे, काय वाटलं नाही जास्ती. 15 मिनिटात लगेच दर्शन. आणि आता बघूया कसं काय होते पुढे. इकडं झालं दर्शन, आता वाटतं रिटर्न जेजुरीला वाटतं जायचं आहे. बघूया कसं काय आहे. पूर्ण ब्लॉगमध्ये मजा येईल रात्री पण. तुम्ही बघू शकता पिंड्यात आहे आता. काहीतरी इच्छा मागायची असते, ते अजून काही माहीत नाही. त्यांचे काहीतरी रूल्स असतील, ते फॉलो करायला लागतात. सो काय झालं आता मी पण काय बघितलं नाही. बघूया. आमच्याकडे 100ची नोट आहे, सुट्टे ते देतील बोलतात. आणि या साईडला लाईन आहे, बघू शकता. इकडे छत्रपती शिवाजी महाराज तलवार देताना आई तुळजा भवानी. आणि इकडे ते इच्छा मागायची असते. तर ज्योत्स्ना आहे,
ते कुठे फिरला?
काय माहित नाही कसं काय.
हात ठेवला ना मी आता. प्रयत्न चालू आहेत, प्रयत्न चालू आहे.
मला काय करावं याने आलो ना.
संध्या फेरलेली. हे पैसे आहे ना.
बघू शकता इकडे घोडे वगैरे आहेत आणि गण चालवला आहे. Sorry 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 sorry. आणि काहीतरी माझा तो दगड होता, तो काही हल्लाच नाही. प्रयत्न चालू आहेत बोलतोय, होऊ दे प्रयत्न. तर सुरतचं झालेलं आहे. सुरत बोलतो मनात आहे ती येईल बोलतोय. सुरत काय मागले तू? अच्छा असं आहे. सुरतचं उजवी साईडला फिरलंय, मला फिरलाच नाही यावेळी हलवला. सो गाईज आता आम्ही निघालेलो आहे जेजुरीला जाण्यासाठी. जेवण वगैरे झालेलं आहे. चिकन चिकन खाला, राईस खाला, रोट्या खाल्या, भरपूर काही खाला. तुम्ही खाला ना झाल्या? हा बोलतो नाही खाणार. सो आता डायरेक्ट जेजुरीसाठी आता 5 एक तास लागतील वाटतं. आणि इकडे धावला चालू आहे. ए सगळी जेवली काय? हो उपास आहे या ना. चिकन राईस आणलेला पण म्हणलं.